नमस्कार मंडळी, आज 30 डिसेंबर, वर्षाचा शेवट जवळ आला आहे आणि आजच्या दिवशी ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज आपल्याला एक अत्यंत मोलाचा संदेश देत आहेत. आपण दिवसभर धावपळ करतो, पण मनाच्या शांतीसाठी काय करतो? आज आपण पाहणार आहोत महाराजांनी सांगितलेली ती एक प्रार्थना कोणती आहे जी आपले जीवन बदलू शकते. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, 30 डिसेंबर, शेवटी करावी प्रार्थना एक. महाराज म्हणतात, दिवसाची सुरुवात कशी असावी? सकाळी लवकर उठावे, भगवंताचे स्मरण करून सुचिरभूत व्हावे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसपूजा करावी. बाहेरून आपण देवावर फुले वाहतोच, पण अंतरात रामाचे ठाण मांडून षोडोपचारे पूजन करावे. गंध, फूल आणि नैवेद्य मनापासून अर्पण करावा. हा असा प्रसाद आहे जो तुमच्या मनाला तृप्त करतो. महाराजांनी ह्या प्रवचनात एक सुंदर प्रार्थना दिली आहे, आपण ती थोडक्यात समजून घेऊया. आपल्याला रामाला काय मागायचे आहे? रामा, जे जे माझे आहे ते तुझे आहे. जेव्हा आपण मी आणि माझे सोडून देतो तेव्हा खऱ्या समाधानाला सुरुवात होते. मनात इतर कोणतीही वासना नसावी, फक्त नामामध्ये प्रेम असावे. आपले वागणे नीतिधर्माचे असावे आणि ते केवळ रामाच्या कृपेने शक्य आहे. मी करतो हा अहंकार जाळून तूच करणारा आहेस हा भाव जागवणं म्हणजे मुक्त होणे. नको नको ब्रह्मज्ञान, काव्य, शास्त्र, व्युत्पत्तीचे ज्ञान. महाराजांनी स्पष्ट सांगितलं आहे, केवळ कोरड्या ज्ञानापेक्षा भक्त आणि नामस्मरण श्रेष्ठ आहे. काम क्रोधाचे विकार फक्त नामच जाळू शकते. प्रवचनाच्या शेवटी महाराज एक मोलाचा सल्ला देतात, नामापरते न माना दुजे साधन. जशी पतिव्रता स्त्री पतीला सर्वस्व मानते, तशी आपली निष्ठा केवळ नामावर असावी. नामावर पूर्ण निष्ठा ठेवा. मनात विचार असोत वा नसोत, नामस्मरण चालू ठेवा. नाम हेच अंतिम सत्य आहे. आजचा सुविचार, नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती, तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. याचा अर्थ असा, जेव्हा तुम्ही भगवंताचे नाम घेता, तुमची कामे करता, तेव्हा तुमचा प्रपंच हा प्रपंच राहत नाही, तो भगवत सेवा बनतो. तुम्ही ऑफिसमध्ये असा किंवा स्वयंपाकघरात, नाम चालू असेल तर प्रत्येक कर्म ही पूजाच आहे. तर मंडळी, आजच्या 30 डिसेंबरच्या या बोधवाणीतून आपण हे शिकलो की शरणागती आणि नामस्मरण हे सुखी जीवनाचे रहस्य आहे. तुम्हाला हा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.